Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आमचं सर्वांचं प्रेरणा स्थान म्हणजे आदरणीय स्वर्गीय अनिल भाऊ. आजच्या सभेच्या निमित्तानं मला एका गोष्टीचा आनंद आहे. भाऊंची उणीव निश्चितच आम्हाला सर्वांना वाटते आहे, परंतु भाऊंना दिलेला शब्द विटा बँकेचा संचित तोटा संपवण्याचा येणाऱ्या मार्च दोन हजार सव्वीसच्या आर्थिक वर्षामध्ये निश्चितपणाने आम्ही पूर्ण करून सभासदांना लाभांश देणार म्हणजे शंभर टक्के लाभांश देणार आणि विटा बँक ही माझी जबाबदारी, विटा बँक ही सर्वांची जबाबदारी समजून निश्चितपणाने या पुढच्या काळात अधिक चांगल्या पद्धतीने कामकाज आम्ही करू असे मी सर्वांना आश्वस्त करू इच्छितो.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
आज Vita Merchants Cooperative Bank Limited Vita ची एकोणनव्वदावी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली. बँकेचा दोन हजार पंचवीस मार्च या संपलेल्या आर्थिक वर्षाचा सर्वकष आढावा या सभेमध्ये घेण्यात आला. आजच्या सभेमध्ये सभासदांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली आणि येणारा बँकेचा भविष्यकाळ हा निश्चितपणानं उज्ज्वल असेल याबद्दल सभासदांनी विश्वास व्यक्त केला. या सभेमध्ये सेवकांनी केलेल्या दिलेल्या योगदानाबद्दल सेवकांच्या पगारामध्ये चांगल्या पद्धतीनं वाढ करण्याचा निर्णय घोषित करण्यात आला. त्याचप्रमाणे विटे शहरातली मध्यवर्ती असणारी शाखा संपूर्णपणे नूतनीकरण करण्याचा निर्णय घेण्यात आला. विटा बँकेची सामाजिक बांधिलकी ही आपल्या परिसरातील नव्हे किंबहुना महाराष्ट्रातील सर्वांना ज्ञात आहे. त्याला अनुसरून आजच्या परिस्थितीमध्ये बँकेने एक लाख एक्कावन्न हजार रुपयाचा निधी गेल्या आठवड्याभरात कोसळलेल्या आपत्तीसाठी आपत्ती व्यवस्थापन निधीला देण्याचा निर्णय घेतला. आमदार सुहासभैया बाबर यांना आजच्या सभेसाठी निमंत्रित केलं होतं, परंतु विटे परिसरात आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडल्यामुळे ओढे नाले भरून वाहत असल्यामुळे प्रांताधिकारी तहसीलदार यांच्या समवेत ते दौऱ्यावर असल्यामुळे आजच्या सभेला त्यांना उपस्थित राहता आले नाही. त्यांनी शुभेच्छा दिल्या.
अमोलदादा बाबर यांनी आपली हजेरी उपस्थिती लावली. अविनाश जोशी रिझर्व्ह बँकेचे निवृत्त अधिकारी, बोरगीकर साहेब सहकार तज्ज्ञ, अशा मंडळींच्या उपस्थितीमध्ये आजची सभा चांगल्या वातावरणामध्ये संपन्न झाली. बँकेचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी जी बी जोशी साहेब, विद्यमान मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण बाबर साहेब, धनंजय वाळेकर आमचे जनरल मॅनेजर हरिभाऊ मांदळे आणि सर्व उपस्थित सर्व अधिकारी सेवकांनी मोठ्या संख्येने याला हजेरी लावली. सभासदांना येणाऱ्या पुढच्या वर्षामध्ये निश्चितपणे शंभर टक्के लाभांश देण्याचा संकल्प या निमित्तानं संचालक मंडळानं <clears throat> केला. उपकार्याध्यक्ष उत्तम बापू, वैभव तात्या मेत्रे, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष सोमण साहेब आणि इथं उपस्थित असणारे आमचे शानबाग साहेब, तुषार मेहता, निरंजन गुळवणी, सर्व संचालक मंडळातले सर्व संचालक आजच्या सभेला उपस्थित होते. आजच्या बैठकीला असणारी सभासदांची उपस्थिती एवढा मोठा पाऊस असताना सुद्धा म्हणजे विटा बँकेवरती त्यांचा असणारा अढळ विश्वास आणि नितांत श्रद्धा आणि विटा बँकेची सर्वसामान्य सभासदाबरोबर असणारी नाळ घट्ट असल्याचीच ही प्रचिती असं म्हटलं तर ते काही चुकीचं ठरणार नाही, वावगं ठरणार नाही. विटा बँक ही आपल्या परिसरातील एक अर्थवाहिनी म्हणून विटा बँकेला पूर्वीपासून ओळखलं जातं. या पुढच्या काळात ही ओळख निश्चितपणानं यापेक्षा अधिक चांगल्या रीतीनं जनमानसामध्ये, जनतेमध्ये, सामाजिक कार्यामध्ये आपल्याला आढळून येईल असा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.